सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर राहता या बाजार समितीमध्ये soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटलेला असून येत्या दहा दिवसामध्ये soyabean पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये soyabean या पिकाला किती बाजारभाव चालू आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव. आवक पाचशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे वीस रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक तीनशे सोळा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे सत्तावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक एक हजार एकशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंधरा रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे पाचोरा. आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार अठ्ठावीस रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे मोर्शी. आवक दोनशे बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंधरा रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पासष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव पालखेड. आवक एकशे सोळा क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एकावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये.